नमस्कार, जय महाकाली. इन्स्टावरचा व्हिडिओ पाहून किंवा यूट्यूबला पण व्हिडिओ आहे काळूबाईचे 11 मंगळवारचे व्रत, तर ते पाहून अनेक जणांचे मला फोन मेसेज येत होते की बाबा हे काळूबाईचं 11 मंगळवारचं व्रत कशा पद्धतीने मांडायचं आहे, ते कसं केलं पाहिजे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतंय. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की पहा. कशा पद्धतीने काळूबाईच्या 11 मंगळवारच्या व्रताची पूजा मांडली जाते हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजून येईल. तर काळूबाईच्या 11 मंगळवारच्या व्रतासाठी लागणारं साहित्य आहे, हे 11 लिंब घेतली, 12 लिंब घेतलेली आहेत. देवीला चाफ्याचं फुल प्रिय आहे म्हणून ही सोनचाफ्याचे फुलं घेतले. जर पांढरा गावरान चाफा भेटला तर उत्तमच आहे. हे खारीक, खोबरं, बदाम, हळकून, सुपारी प्रत्येकी 12-12 घ्यायचे आहेत. ह्या अशा छोट्या बांगड्या भेटतात, तर ह्या 2 डझन हिरव्या छोट्या बांगड्या घेतल्या तरी चालणार आहेत. त्याच्यानंतर ना ही अशी 21 लिंब घेतलीत मी. ही 21 लिंबाची आपल्याला माळ करायची. जर आपल्या घरात काळूबाईची उभी मूर्ती असेल किंवा काळूबाईचं जरी प्रतिमा असेल तर त्या प्रतिमेला घालण्यासाठी लिंबाची माळ करायची. देवीला लिंबाची माळ प्रिय असते, तर त्यासाठी असं धाग्यात सुई धागा वळून आपल्याला 21 लिंबाची माळ करायची. लिंब वळताना ज्या बाजूने देठ असतो त्या बाजूने आपल्याला सुई त्याच्यामध्ये घालायची. म्हणजे ह्या अशा पद्धतीने देठाच्या बाजूने आपल्याला लिंबू ओवायचं असतं. त्याच्यानंतर ना आणखीला साहित्यात जर लागणार असेल तर एक चौरंग आहे. चौरंग नसेल तर तुम्ही पाटावर सुद्धा पूजा मांडू शकता. अशा चौरंगावरती हा ब्लाऊज पीस हिरव्या रंगाचा मी टाकलाय. त्याच्यावरती तांदळाने जिथे कलश आपण मांडणार आहे त्या ठिकाणी असं फूल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ना ह्या हळदी कुंकवाचं ताट केलंय. त्याच्यामध्ये हळद आहे, कुंकू आहे, एक लिंबू आडवं कापायचं, ते पिळायचं आणि त्याला उलटं करून त्याच्यामध्ये तुपाची, साजूक तुपाची आपण वात लावलेली आहे. हा दिवा करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना अक्षदा घेतलेल्या आहेत आणि देवीला ओवाळण्यासाठी धूप आणि हे कापूर घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना हा शुद्ध पाण्याने भरलेला कलश आहे. ह्या कलशामध्ये पाणी घेतलंय, शुद्ध स्वच्छ घासून तो कलश आपण पूजेसाठी घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना बाकी जे काय करू ते आपलं सगळं हौसेचा प्रकार राहिला. तर ह्याच्यामध्ये मी देवीसाठी ही वेणी घेतली आहे, गजरे घेतलेत, ही फळं घेतलेत आणि जी काय पूजा मांडणार आहे त्या पूजेसमोर ठेवण्यासाठी ही एक ओटी केलेली आहे. ओटीमध्ये ब्लाऊज पीस आहे, जर तुम्ही साडी घेतली तरी चालणार आहे. त्याच्यावरती हे असं खारीक, खोबरं, बदाम, हळकून, सुपारी, एक पानाचा विडा आणि त्याच्यानंतर ना एक शृंगार ओटी, जी पूजा साहित्याच्या दुकानात बाजारात तुम्हाला भेटून जाईल. 16 शृंगाराची ओटी म्हणतात त्याला. तर ही अशी 21 लिंबाची माळ आपल्याला देवीला घालण्यासाठी करायची. मूर्ती असो किंवा प्रतिमा असो, त्या दोन्हीला आपण ही माळ घालू शकतो. ही माळ करताना देठाच्या बाजूने वळताना ज्या गोष्टीसाठी आपण हे 11 मंगळवारचं व्रत करतोय ही संकल्पना मनात कंटिन्यू बोलत राहून देवीचं नामस्मरण करत आपल्याला ही माळ गुंफायची असते. त्याच्यानंतर हे एक असा नारळ घ्यायचा. जर तुम्ही पहिल्यांदाच पूजा करणार असाल तर जर तुम्हाला शक्य असेल तर मांढरदेवी या ठिकाणी देवीच्या अभिषेकासाठी जाऊन तिथून नारळ घेऊन येऊ शकता किंवा बऱ्याचशा भाविक भक्तांना मांढरदेवीला जाणं शक्य होत नाही किंवा प्रत्येकाची ऐपत नसते की बाबा तिथपर्यंत जाऊन नारळ आणणं शक्य होईल, तर आपल्या वारजे माळवाडीला सुद्धा आपलं काळेश्वरी मंदिर आहे, तिथे सुद्धा आपण अभिषेक करून असा 11 मंगळवारसाठी तुम्हाला नारळ देऊ शकतो. तर तो नारळ एक दिवस पूर्ण पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, कारण की गरमीचे दिवस असतात किंवा त्यातलं पाणी संपलं नाही पाहिजे आणि 11 मंगळवार होईपर्यंत त्याच्यातलं पाणी असंच टिकून राहिलं पाहिजे. तर हे नेमकं 11 मंगळवारचं व्रत सुरुवात कधी करायची असते यासाठी अनेक भाविक भक्तांना प्रश्न पडत असतात की नेमकी आपण ह्याची सुरुवात कधी करायची. तर कोणत्याही महिन्यात मंगळवारच्या दिवशी आपण याची सुरुवात केली तरी चालणार आहे. फक्त सुरुवातीच्या दिवशी अमावस्या नसावी किंवा एकादश चतुर्थी नसावी. पहिल्या मंगळवारी अमावस्या एकादश चतुर्थी नसावी. इतर दिवशी इतर मंगळवारी अमावस्या एकादश चतुर्थी आली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त पहिल्या दिवशी नसावी आणि उद्यापनाच्या दिवशी चतुर्थी एकादशी नसावी. तर अशा दिवशी आपण हे काळूबाईच्या व्रताची सुरुवात करू शकतो. तर हा सर्वप्रथम एक विडा घ्यायचा आहे, म्हणजे 2 नागिनीची पानं, खारी खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी, एक लिंबू आणि 2 बांगड्या घेतल्या. त्याच्यावरती हे एक फूल वाहिलंय. जे काय आपल्या घरात देवीची मूर्ती असेल किंवा जे काही प्रतिमा असेल त्याच्या पुढं हा विडा आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे देवीला आपल्याला आमंत्रण द्यायचं की जी मी पूजा करतोय आई, ह्या माझ्या पूजेवरती तू ये आणि केलेली सेवा माझी मान्य करून घे. आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून अक्षदा व्हायच्यात. त्याच्यानंतर ही जी 21 लिंबाची माळ केली आहे तर ती आपल्याला देवीला घालायची. तर देवीला विडा ठेवल्यानंतर ना जिथे आपण पूजा मांडणार आहे तिथली जागा पहिली स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची. गुलाबजल पाण्यात टाकून स्वच्छ ती जागा पुसून झाल्यानंतर ना चौरंग ठेवून आपण ह्या अशा अक्षदा ठेवल्यात. तर बसल्या जागेवरनंच जिथं आपण आसनावर बसलोय तिथूनच देवाला हळदी कुंकू व्हायचं, आपल्यालाही लावून घ्यायचंय, अक्षदा व्हायच्यात आणि तिथूनच देवाला आपल्याला ओवळायचंय. जो ताटामध्ये आपण लिंबाचा दिवा केलाय, ज्याच्यात तुपाची वात लावली आहे, त्या वातीने आपल्याला देवाला ओवळायचंय. त्याच्यानंतर ना चौरंगावरती जिथे आपण तांदूळ ठेवलेले आहे तिथे मध्यभागी आपल्याला सगळ्यात पहिला हळदी कुंकू व्हायचंय. त्याच्यानंतर ना जो शुद्ध पाण्याचा कलश भरलेला आहे आपण तो कलश तिथे ठेवून घेणार आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पाणी आहे आणि एक सुपारी आणि हळकुंड आहे. तर त्या कलशामध्ये सुद्धा आपण हळदी कुंकू व्हायचंय, अक्षदा व्हायच्यात. त्याच्यानंतर ना जो चौरंग मांडलेला आहे तर त्या चौरंगाला पूर्व दिशेला हळदी कुंकू लावायचंय. त्याच्यानंतर ना पश्चिम दिशेला हळदी कुंकू लावायचंय, नंतर ना दक्षिण दिशेला लावायचंय, नंतर ना उत्तर दिशेला. म्हणजे चारही दिशांकडनं जगदंबेला प्रार्थना करायची की जी मी पूजा मांडली त्या पूजेवरती आदिमाया शक्ती तू ये. त्याच्यानंतर ना आग्नेय दिशेला, वायव्य, नैऋत्य, ईशान्य अशा चारही म्हणजे टोटल 8 दिशांना आपण हळदी कुंकू लावणार आहे की अष्टदिशावरनं जगदंबा माझ्या ह्या पूजेवरती तू ये आणि एकाग्रह एक चित्त एका कलशामध्ये तू स्थापित हो, यासाठी आपण ह्या असं चौरंगाची आसनाची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर ना आपल्याला संकल्प लावायचा आहे. तर जो कलश मांडलाय त्याच्यामध्ये एक कापराची ज्योत अशी मी सोडतोय. जर तुम्हाला सोडणं शक्य असेल तर सोडा, जर नाही सोडली तरी चालणार आहे. त्याच्यानंतर ना आपण संकल्प लावायचा आहे. हातात एक फूल घ्यायचंय, थोड्या अक्षदा घ्यायच्यात आणि हळदी कुंकू घ्यायचंय आणि डोळे बंद करून मनातल्या मनात नामस्मरण करायचे की आपण कशासाठी ही पूजा मांडतोय, कशासाठी हे 11 मंगळवारचं व्रत करतोय, हे जगदंबेला डोळे बंद करून मनातल्या मनात सगळ्या गोष्टी स्मरण करून द्यायच्या. आपल्या मनातील सगळी संकल्पना बोलून झाल्यानंतर ना त्या अक्षदा आणि फुल आपल्याला कलशामध्ये सोडायचे. त्यानंतर ना जो जो नारळ घेतलाय त्याला जसं तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने मळवट भरून तो आपल्याला कलशावरती स्थापित करायचा आहे. तर स्थापित करण्यापूर्वी 7 नागवेलीची पानं आपण घेतोय. तर ती नागवेलीची पानं लावून त्याच्यामध्ये आपण नारळ लावणार आहे. तिने आपण मळवट भरायचा आहे. तुम्ही वेगळाही काही भरू शकता किंवा काही डिझाईन काढायची असेल तर तीही काढू शकतो आपण, किंवा असं साधा सिंपल भरला तरी चालणार आहे. ही नागवेलीची पानं आणि हा नारळ तर मी कलशावरती मांडणार आहे. जो कलशात कापूर सोडलेला आहे तो कापूर चालू असतानाच त्याच्यावरती आपण हा नारळ देवीच्या नावाने ठेवायचा आहे. नारळ एकदाच व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. जर तिरका बसला असेल तर सरळ करायचा आहे, नंतर ना आपल्याला तो हलवायचा नाही आहे. तर व्यवस्थित नारळ आपण ठेवून घेतलेला आहे. तर त्याच्या पुढे आता आपल्याला विडे मांडायचे आहेत. तर टोटल 11 विडे आपल्याला पूजेसाठी मांडायचे, कारण की हे 11 मंगळवारचं व्रत आहे, त्यामुळे इथे 11 विडे मांडणार आहे आणि देवीसमोर आपण एक विडा मांडलेला आहे. तर इथे आता आपण 11 विडे मांडतोय. तर दोन दोन नागिनीची पानं अशी शेजारी शेजारी ठेवून कलशाच्या पुढे आपण 7 विडे ठेवणार आहे. हे कलशासमोर इथे 7 विडे ठेवलेत. त्याच्यानंतर ना कलशाच्या शेजारी 2 विडे आणि दुसऱ्या साईडला 2, असे टोटल 11 विडे ठेवतोय. आणि जिथे आपण कलश ठेवलेला आहे तर कलशाच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पांसाठी गणेश पूजन करण्यासाठी एक विडा ठेवायचा आहे. जर आपल्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित असेल तर तीच मूर्ती आपण विड्यावरती हळदी पानावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याच्यावरती तीच मूर्ती ठेवायची. नसेल तर आपण सुपारीसुद्धा ठेवू शकतोय. जर मूर्तीला आपण सकाळी अभिषेक केला असेल तर आत्ता अभिषेक नाही केला तरी चालणार आहे. तर मी आता सकाळीच अभिषेक केला होता म्हणून काय आता पुन्हा अभिषेक नाही केला. त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून एक लाल रंगाचं फूल गणपती बाप्पाला प्रिय असतं तर आपण लाल रंगाचं फूल वाहतोय. त्याच्यानंतर हे जे विडे मांडलेले आहेत त्या विड्यांवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळद वाहिले, त्याच्यानंतर ना कुंकू वाहतोय. अक्षदा व्हायच्यात.
त्याच्यावरती आपल्याला आता खारीक खोबरं बदाम हळकून सुपारी ठेवायचे. तर प्रत्येकावरती हे मी असं खारीक खोबरं काढून ठेवलं आहे, तसं खारीक खोबरं आपल्याला प्रत्येकावरती ठेवायचं आहे. खारीक खोबरं बदाम हळकुंड आणि सुपारी अशा 5 गोष्टी असतात, हे पाचही ठेवणं गरजेचं आहे. पूजेच्या आधीच आपण ही सर्व पूर्वतयारी व्यवस्थित करून ठेवली तर पूजा मांडताना आपली गडबड होणार नाही आणि एकाग्र मन एका स्थिरी ठेवून आपण पूजा मांडू शकतो. जर आपण व्यवस्थित सामान व्यवस्थित काढून ठेवलं नाही, तयारी करून नाही ठेवली तर आपली थोडीशी धावपळ होणार आहे. त्यामुळं आधीच सगळी तयारी व्यवस्थित करून ठेवायची. त्याच्यानंतर ना त्या विड्यांवरती एक एक लिंबू ठेवतोय. लिंबू ठेवताना देठाची बाजू वरती करायची, म्हणजे सरळ लिंबू ठेवायचे, आडवं ठेवायचं नाही किंवा देठाची बाजू खालीही नाही करायची. जसं झाडाला ज्या पद्धतीने लिंबू लागतं त्या पद्धतीनेच लिंबाचा देठ वरती करायचा आहे. तर हे 11 विड्यांवरती 11 लिंब ठेवलेले, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहतोय. हे सगळं कार्य करत असताना मनातल्या मनात ओम श्री काळेश्वरी नमः किंवा कुठला काळूबाईचा मंत्र आपल्याला माहिती असेल तर त्याचा आपण जप मनातल्या मनात करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक लिंबाच्या भोवती किंवा प्रत्येक विड्यावरती असे दोन दोन बांगड्या ठेवायच्यात.
जी पूजा मांडलेली आहे आपण त्या पूजेला जो कलश मांडलेला आहे त्याला सर्वप्रथम गजरा, हार किंवा फुल जे ते तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने आपण अर्पण करू शकतो. त्याच्यावरती एक फूल मी वाहतोय. तुम्ही ज्या पद्धतीने सजवायची तुमची इच्छा आहे, वेणी घालू शकता, गजरा घालू शकता, फूल लावू शकता. कधी कधी धावपळीच्या ह्याच्यात फूल किंवा गजरा आणणं होत नाही, तर जसं ज्या पद्धतीने आपण करणार आहे ती सेवा आपली मान्य होत असते. देवीला चाफ्याचं फूल प्रिय आहे म्हणून मी प्रत्येक विड्यावरती एक एक चाफ्याचं फूल वाहतोय. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं वाहिली किंवा 11 मंगळवार आहेत तर 11ही मंगळवार वेगवेगळे फुलं वाहिले तरी चालणार आहे किंवा गुलाबाचं फुलंही चालणार आहे. प्रत्येक विड्यावरती एक एक फूल व्हायचं आहे. प्रत्येक विड्यावरती आपण हळदी कुंकू वाहिले, त्याच्यानंतर फूल वाहिलंय आणि एकदा हात जोडून मनापासून देवीला प्रार्थना करायची की जी काही सेवा मी केली आहे त्या सेवेमध्ये माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल तर माफ कर, असं म्हणून देवीला प्रार्थना करायची. तर ही पूजा झाल्यानंतर ना देवीला आपण ओटी अर्पण करायचे. तर ओटी अर्पण करण्यासाठी एक ब्लाऊज पीस घेतला हिरव्या रंगाचा, किंवा तुम्ही साडीही घेऊ शकता. त्याच्यावरती खारीक, खोबरं, बदाम, हळकून सुपारी, 2 पानं, एक लिंबाचा विडा, त्याच्यानंतर ना 16 शृंगाराची एक ओटी, ती ही देवीला आपल्याला अर्पण करायची. ओटी अर्पण केल्यानंतर ना आपल्याला देवीचा जप करायचा आहे. तर जप करण्यासाठी आपण रुद्राक्षाची माळ घेऊ शकतो किंवा चंदनाची माळ घेऊ शकतो. तर मी आता ही रक्तचंदनाची माळ घेतलेली आहे. माळेला 54 मणी किंवा 108 मणी असावे. जर 54 मण्याची माळ आपण घेत असाल तर ती माळ आपल्याला डबल जप करायचा आहे, किंवा 108 मण्याची माळ असेल तर आपण एकदाच जप करणार आहे. तर जप करताना हे बोट माळेला लागलं नाही पाहिजे. या बोटावरती माळ घेऊन मंत्राचा जप झाल्यानंतर ना एक एक मणी आपल्याला खाली सरकवायचा आहे. तर जप करताना ओम श्री काळेश्वरी नमः, किंवा जर तुमच्याकडे काळूबाईची मूर्ती स्थापित असेल, तुमच्या गुरुने जर तुम्हाला सिद्ध मंत्र दिला असेल तर तो काळूबाईचा सिद्ध मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो. जर एखाद्याला मंत्र माहितीच नसेल तर ओम श्री काळेश्वरी नमः या मंत्राचा सुद्धा जप केला तरी चालणार आहे. तर आता आपण जप करूयात. जप केल्यानंतर ना ही जपाची माळ आपल्याला कलशासमोर ठेवायची किंवा आपण कलशाला घालून ठेवली तरी चालणार आहे. आता ही माळ आपण कलशाला घालतोय.
त्यानंतर ना तुमच्या इच्छेनुसार आपल्याला काय देवापाशी सजवायचंय त्या पद्धतीने सजवून त्याच्यानंतर ना आपण आरती करणार आहे. तर आता देवापुढं थोडं फुलांचं सजवूयात. जेवढं आपण प्रसन्नपणे जेवढं सजवणार आहे, जेवढी त्याच्यात प्रसन्नता दिसणार आहे, तेवढं आपण केलेली पूजा सफल होणार आहे. आणि माणसाचं मन प्रसन्न झालं तर जगदंबेपर्यंत केलेली सेवा आपली मान्य होत असते. तर आता आरती करण्यासाठी नेहमी वादक असावेच किंवा संबळ असावा, ढोलताशा असावा किंवा हलगी असावी असं काही नाही. आता मला अवेलेबल होते म्हणून मी त्यांना बोलवून आरती करतोय. जरी तुम्हाला अवेलेबल नसतील किंवा प्रत्येक वेळेस यायला कोणी नसेल तरी तुम्ही तुमच्या मुखाने दुर्गे दुर्घट भारीची आरती घरातल्या घरात जरी केली सर्व परिवाराने मिळून तरीसुद्धा चालणार आहे.
देवी आवड ग बाई, आवड तुझा शिंगार. देवी आवड ग बाई, आवड तुझा शिंगार.
सोबती ग बाई, सोबती आरतीला मोर आयाची ग बाई, आयाची सेवेला. या देवीची महिमा भारी व्यर्थ करावे अंबारी. देवीची महिमा भारी व्यर्थ करावे अंबारी. हे मांगळ मांगळ, हे मांगळ मांगळ. तिला तिला चौदिये, तिला तिला चौद्या. मांगळ हे मांगळ मांगळ. मंगळवारची नविले शनिवारी गे नकोबा तुकोबा तुकोबा तुकोबा. मांगळ मांगळ. हे मांगळ. चंदनवट्या चौदिये, चंदनवट्या चौदारी. मांगळ.
तर ही पूर्ण पूजा कशी मांडायची, काय करायचं सर्व तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. आता देवीची आरती झाली, आरती झाल्यानंतर ना जो काही नैवेद्य आपण घरात स्वयंपाक करणार आहे तो नैवेद्य देवीला दाखवायचा आणि जे ताट पूर्ण आपण देवाला पूजेला दाखवणार आहे तेच ताट आपल्याला जेवायला घ्यायचं आहे. त्याच्यात एक्स्ट्रा काय घ्यायचं नाही किंवा ताटात वाढलेलं जे काय आहे त्यातलं काही कमी पण नाही करायचं. तर आता ही पूजा आज मांडलेली आपण सहसा पूजा संध्याकाळी तिन्ही सांजाच्या वेळेस, दिवाबत्तीच्या वेळेस संध्याकाळी 6 नंतर न मांडली तर उत्तमच आहे. जर कधी लांब जायचं असेल, कुठं काय महत्त्वाचं संध्याकाळचं काम असेल तर आपण संध्याकाळी न मांडता सकाळी मांडली, जर शक्य नसेल संध्याकाळी मांडणं तरच, पण जर शक्य असेल तर संध्याकाळी तिन्ही सांजाच्या वेळेस दिवाबत्तीच्या वेळेस पूजा मांडलेली कधी पण योग्य आहे. तर आता ही पूजा आज रात्रभर अशीच राहील. उद्या सकाळी कलशाला थोडं हळदी कुंकू व्हायचं, थोडं पाणी शिंपडायचंय. जे आरतीचं ताट केलं होतं त्याच्यात एक कापूर पेटून देवीला आरती ओवाळायचे. त्याच्यानंतर ना हा कलश जो मांडलेला आहे हा कलश उचलून देवापाशी पूजेला ठेवायचा. पूजेला ठेवल्यानंतर ना पण तो नारळ रोज काढून स्वच्छ धुवून परत त्याच्यावर ठेवायचा आहे आणि गडव्यातलं पाणी रोज बदलायचं आहे. आजचं पाणी उद्या झाडाला घालायचं, फक्त तुळशीला आपण घालू शकत नाही. त्याच्यानंतर ना हे जे विडे मांडलेत ह्याच्यावरची ही नागवेलीची पानं, लिंबू आणि फुलं जे आहेत ते पाण्यात विसर्जन करायचे. त्याच्यानंतर त्याच्यात जे खारी खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी, परत ज्या बांगड्या आहेत त्या तसंच पॅक करून ठेवून पुढच्या पूजेला वापरल्या किंवा 11ही मंगळवार होईपर्यंत तेच वापरलं तरी चालणार आहे. फक्त लिंब, पानं, फुलं आपल्याला प्रत्येक मंगळवारी बदलायच्यात, नवीन आणायच्यात. आणि ही पूजा अशीच ठेवायची नाहीये, ही पूजा बुधवारी सगळे उचलून जागच्या जागी ठेवून द्यायचंय. फक्त मंगळवारी पूजा मांडायची, मंगळवारच्या रात्रीपुरती पूजा अशीच राहील, बुधवारी सकाळी आपल्याला ती पूजा उचलून ठेवायची. त्याच्यानंतर ना ही जी ओटी ठेवलेली आहे ही ओटी सुद्धा काढून आपण पॅक करून ठेवू शकतो किंवा जी पानं फुलं विसर्जन करणार आहे त्याच्यासोबत ती पण विसर्जन केली तरी चालणार आहे. पण जर नाही तर 11ही मंगळवार तीच ओटी देवापाशी पूजली तरी चालेल.
नमस्ते गणनायका मूषकवाहिनी देवता, पार्वतीसुतानन्दना गजानना नमो नमः. नमो देवे कुलदैवे परब्रह्मरूपिणी, श्रीकालिकायै नमोऽस्तु ते.
शिवप्रियेति पार्वती नारायणप्रियलक्ष्मी परशुरामस्य मात्रे रेणुकायै
ही अशा 11 मंगळवारची पूजा आपल्याला मांडायची. 11ही मंगळवार अशी पूजा मांडून 11व्या मंगळवारी आपल्याला ह्या पूजेचं उद्यापन करायचं असतं. बरेचसे भाविक भक्त म्हणतात किंवा त्यांना आजूबाजूची लोक असं सांगतात की हे उद्यापन 12व्या मंगळवारी करायचं, तर तसं नसतं. 11 मंगळवारचं व्रत आहे तर 11व्याच मंगळवारी त्याची सांगता झाली पाहिजे, त्याचं उद्यापन झालं पाहिजे. उद्यापनासाठी सुद्धा 11व्या मंगळवारी अशी पूजा मांडून पुरणपोळीचा नैवेद्य करून देवालाही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आणि 11 सुवासनी बोलून त्यांना पुरणपोळीचं जेवण करून आपल्या यथाशक्ती त्यांना काय दान देता येईल, वस्त्र म्हणा, काय अलंकार म्हणा, किंवा जे काय आपल्याला त्यांना दान देता येईल आपल्या यथाशक्ती ते दान आपल्याला त्यांना द्यायचंय. जर आपली खूपच ऐपत नसेल, जर आपल्याला साडी वगैरे देणं जरी शक्य नसेल तरी एक श्रीफळ आणि ब्लाऊज पीस त्यांच्या ओटीत घातला तरी ही पूजा मान्य होत असते. अनेक ठिकाणची लोक असं विचारतात की एकच सुवासीन घातली तर चालेल का, किंवा 5 घातल्या तर चालतील का, 7 चालतील का, तर तसं चालत नाही. 11च सुवासनी आपल्याला जीव घालणं गरजेचं आहे. आणि आणखी एक सांगायचं असं की जे कोण साधक हे व्रत करणार आहे, जे कोण ही पूजा मांडणार आहे, उपवास करणार आहे, तर त्यांनी 11 मंगळवार होईपर्यंत नॉनव्हेज खायचं नाहीये. जर शक्य असेल तर घरात नॉनव्हेज शिजलं नाही तर उत्तमच आहे, पण जर घरातले ऐकत नसतील, आपण घरात नॉनव्हेज जर केलंच तर फक्त वाराच्या दिवशी करू नका, मंगळवारी करू नका. आणि जे पूजा मांडणारे जो साधक आहे, जो उपासक आहे, त्याने ते नॉनव्हेज खायचं नाहीये 11 मंगळवार पूर्ण होईपर्यंत. जर महिला वर्ग हे व्रत करणार असेल, जर मासिक धर्म असेल, मासिक धर्माचे 4 दिवस फक्त पूजा मांडायची नाहीये, तो मंगळवारी फक्त उपवास धरून पूजा न मांडता न मांडलेला पूजेचा दिवस आपल्याला पुढं वाढवायचा आहे. म्हणजे 11 वेळा पूजा मांडणं गरजेचं आहे. जर मंगळवारी पिरियड्स असतील किंवा मासिक धर्म आसन करायचं नसेल तर फक्त आपण उपवास धरणं गरजेचं आहे. तर ही अशा पद्धतीने पूजा मांडलेली आहे. सर्वांनी व्हिडिओच्या माध्यमातून पाहून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पूजा मांडून जी कोणती तुमच्या मनातील संकल्पना असेल की जे होणं शक्य आहे तरच त्या गोष्टी होणार आहे. आता अनेक लोक जी गोष्ट शक्य नाही ती सुद्धा देवाकडे मागतात आणि मग पूजा नाही झाल्यावरती मी एवढं व्रत केलं सफल नाही झालं अशा त्यांच्या मनात भावना येतात किंवा देवावरचा विश्वास ते उडवतात, देवावरती विश्वास ठेवत नाही. तर असं काही नसतं. जे शेवटी आपल्या कर्मात लिहिलेलं आहे त्या कर्मात लिहिलेल्या गोष्टी, भाग्यात लिहिलेल्या गोष्टी होणारच आहेत. फक्त हे पूजा एक साधन आहे. आपण केलेले प्रयत्न लवकर सक्सेस व्हावे, जगदंबा आपल्याला लवकर यश द्यावं, त्यासाठी हे पूजा मांडणं एक फक्त साधन आहे की जी अशक्य गोष्ट असेल ती सुद्धा आपण पूजा मांडून देवाकडे मागितली तर ती कधी आपल्या पदरात पडत नसते. कर्माच्या, नियतीच्या, भाग्याच्या पुढे कुठली गोष्ट आपल्याला भेटत नाही. तर सर्वांनी अशी पूजा मांडून आपल्या मनातील कुठली इच्छा असेल, कुठलं कार्य लवकर होत नसेल तर त्यासाठी ही पूजा मांडा. जय महाकाली.
कालिकायै नमोऽस्तु ते.